इकडं एक सदन शेतकरी आलेले आहे. कन्नड तालुका, कन्नडचे तुमचा?
कन्नड तालुका.
हां, कन्नड तालुक्यातील आडगाव येथील झिमन पाटील, त्यांची मुलगी पुण्यामध्ये जॉब करते. चांगलं तिला पॅकेज आहे, हायटेड आहे, समजदार आहे आणि परिवाराला धरून चालणारी संस्कारी मुलगी आहे. तर त्यांना अपेक्षा आहे की पुण्यात नोकरी करणारा असावा. आपण त्यांच्याकडनं त्यांची माहिती घेऊ. मुलीचं नाव काय साहेब?
कविता शेषराव झिम्मन.
बरं बरं. आणि शिक्षण तिचं?
शिक्षण MSc computer आहे, डिप्लोमा इंजिनियर आहे.
बरं. आणि जन्मतारीख तिची?
15/5/93.
93चा जन्म आहे. बरं. किती मुलं मुली तुम्हाला?
मला चार मुली आणि एक मुलगा आहे.
बरं बरं. मुलाचं लग्न झालं?
मुलाच झाले, दोन मुली झाले, ही तीन नंबर.
तीन नंबरची मुलगी आहे. बरं. आणि आता चार नंबरची काय करते? ती इंजिनियर आहे?
ती बी इलेक्ट्रिक इंजिनियर आहे.
आणि ही?
ती MSc computer engineer.
बरं. आता हिच्या बाबतीत तुम्हाला कसं स्थळ पाहिजे?
काही सर्व्हिस करणारं पाहिजे पुण्या ठिकाणी समजा.
हां हां. मग त्याच्याकडं जमीन, जुमला, बंगला, गाडी काय काय पाहिजे?
एवढी काय अपेक्षा नाही, 2-4 एकर जमीन असली का झाली आपल्याला.
असं का? बरं. मग तुमचा मोबाईल नंबर सांगा, ज्यांना तुमची ही माहिती आवडली ते तुम्हाला कॉल करतील.
9730806366.
9730 80 बरं.
80 63 66.
मुलाचा पण सांगा अजून.
मुलाचं आहे 9423706965.
9423 हां.
70. 69 65.
बरं बरं. आता ही जी माहिती तुमची Parth Maratha Vadhu Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकणार. हां, चालेल ना?
हो.
झिमन पाटलाची मुलगी 93ची आहे, पुण्यात सर्व्हिसला आहे आणि त्यांना फारशी काही मोठी अपेक्षा नाही का त्याच्याकडे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, फ्लॅटच पाहिजे, जमीनच पाहिजे. 2-3 एकर जमीन असली तरी चालेल. फक्त मुलगा हा पुण्यात नोकरी करणारा असावा आणि निर्व्यसनी असावा, पिणारा नसावा, खाणारा असला तरी चालतो.
निर्व्यसनी पाहिजे मुलगा.
हा फक्त अशी अपेक्षा आहे. आणि त्यांना भागाचीही मर्यादा नाही, महाराष्ट्रातील कुठलाही स्थळ त्यांना चालतं.
चालतं.
सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील असेल तरी चालेल, छत्रपती संभाजीनगर असेल तर उत्तमच, नगर, नाशिक, बुलढाणा, सांगली, सातारा, परत त्याच्यानंतर उस्मानाबाद, नांदेड, परभणी. फक्त पुण्यात नोकरी करणारा असावा, कारण ती पुण्यात नोकरी करते. तिच्या अनुरूपतेप्रमाणे तिला स्थळ अपेक्षित आहे. तिला 6-7 लाखाचं काय पॅकेज आहे.
हा, 6 लाखाचं.
6 लाखाचं पॅकेज आहे. तर असं व्यवस्थित तिला स्थळ अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 हा माझा नंबर आहे. माझ्याशी संपर्क करा. आमचे ऑफिस Shangri-La complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तर अशाच पद्धतीने मुलामुलींची माहिती आम्ही यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर देत असतो.
ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी डायरेक्ट पालकाशी संपर्क करावा. आमच्याकडे नोंदणी करा नका करू, आम्ही कुठलाही आग्रह धरत नाही. पालकांचा नंबर असतोच, पालकांशी संपर्क करा. लग्न जमावा हा आमचा शुद्ध हेतू आहे. जेवढा आम्हाला शक्य आहे तेवढा आम्ही मोफत सुविधा देतो. तसं ऑफिसमध्ये पाथरीकर सर, बोरशे सर, मी, शेळके सर, इथं चौघा जणांचा स्टाफ आहे. पश्चिम महाराष्ट्रात माझी शाखा आहे, तिथंच चार मुली आहे. असं सर्वांचा पगार पाणी खर्च म्हणून आम्ही एक नॉमिनल आमची फी पण असते. 3000 रुपये घेतो आम्ही 6 महिन्याकरता, 5000 रुपये घेतो एक वर्षाकरता. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी रजिस्ट्रेशन करा, ज्यांना नाही वाटलं त्यांनी प्रत्येक रविवारी मेळावा असतो मोफत. मोफत मेळाव्याचा आनंद घ्या, अनुरूप स्थळ घ्या आणि लग्न जमावं आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला असावा, आमच्या कार्याला सपोर्ट तुमचा असावा, एवढीच आमची अपेक्षा असते.